नमस्कार, मी यशोदीप शेडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय वायडी टॉक या शो मध्ये, जो आपला वायडी बाबा के बोल या चॅनलवरती आपण रेग्युलर घेत असतो. तर आपल्यासोबत आज आहेत ऐश्वर्या जाधव मॅम, ज्यांनी आत्ताच रिसेंटली युपीएससी एक्झामच्या अंतर्गत जवळपास वन सिक्स्टी वन नंबरची रँक मिळवली आहे. आणि एवढी सगळी रँक मिळवत असताना नेमका त्यांचा काय अनुभव होता, त्यांची कसा हा प्रवास होता, हा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. सो मॅम, आता आपण महत्वाच्या मुद्द्यावरती आहोत. भरपूर सारे विद्यार्थी आहेत या ठिकाणी. विद्यार्थ्यांना तुम्ही काय गायडन्स कराल की त्यांनी युपीएससीच्या एक्झाम क्रॅक केल्या पाहिजेत लवकरात लवकर आणि त्याच्यासाठी त्यांचा टाइम टेबल कसा असायला हवा?
ओके, सो पहिले तर मी असं म्हणेन की जर तुम्ही यू पी एस सीची एक्झाम देताय तर स्वतःला एक स्वतःचा अनालिसिस करायला पाहिजे, कारण खूप मुलं असतात ज्यांना फायनान्शियली घरी सपोर्ट पण करायचा असतो. सो एक प्लॅन बी त्यांनी आधीच जर करून ठेवला तर ते त्यांना एक अ, असं बर्डन नाही येणार त्यांच्यावर की ही एक्झाम नाही झाली तर पुढे काय. सो ते एक मेंटली थोडं प्रेशर कमी करेल. सो हे एक करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि ॲज रिगार्ड्स the preparation, तर जसं आता इंजिनिअरिंगमध्ये असं असतं की आपण एक्झामच्या दहा पंधरा दिवस आधीच अभ्यास करतो, सो आपल्याकडे वेळ असतो भरपूर. सो ॲटलिस्ट आपण आपलं ऑप्शनल कवर करू शकतो, कारण ऑप्शनलचे खूप जास्त मार्क्स असतात मेन्समध्ये. सो जसं माझं ऑप्शनल मॅथमॅटिक्स होतं, तर खूप मुलं इंजिनिअरिंगशी ओव्हरलॅपिंग जर ऑप्शनल घेतात किंवा खूप मुलं आर्ट्सचे पण असतात, तर ते आर्ट्स मोस्टली त्यासाठीच घेतात की त्यांना एक्झाम द्यायची आहे.
एक्झाम देता येईल.
सो त्यांनी तेव्हापासूनच त्यांचं ऑप्शनल प्रिपेअर करायला सुरुवात करू शकतात ते, म्हणजे त्यांना इझी जाईल. आणि एकदा ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं त्यानंतर अ, एक प्रॉपर वन इयरचं प्लॅन बनवून, म्हणजे प्रिलिम्स, मेन्स हे दोन स्टेजेससाठी प्रिपेअर करून ते करू शकता. सपोज एक टाईमलाईन सांगायची झाली तर एक वर्षाची जर टाईमलाईन असेल तर if you R starting जूनमध्ये, तर जून टू डिसेंबर हे फक्त मेन्सच्या प्रिपरेशनसाठी डिवोट केलं पाहिजे.
ओके.
आणि जानेवारीपासून ते एप्रिलपर्यंत प्रिलिम्सचं प्रिपरेशन, अँड मे असा पाहिजे की तुम्ही फक्त रिवाईज करताय प्रिलिम्ससाठी, कारण आ- आता जी प्रिलिम्सची एक्झाम आहे ती मेन्स मेमध्ये होते. आणि अ, जेव्हा आपण ड- अ, जून टू डिसेंबर मेन्सची प्रिपरेशन करतो तेव्हा एन्श्युअर करायचं की आपलं eighty percent mains preparation complete झालं पाहिजे.
ओके.
कारण खूप मुलं काय करतात की ते फक्त प्रिलिम्सवर फोकस करतात, मग प्रिलिम्स क्लिअर होते पण प्रिलिम्स आणि मेन्सच्या मध्ये फक्त एट्टी फाईव्ह टू नाईन्टी डेजचा टाइम असतो. सो त्या तेवढ्या कमी टाइममध्ये पूर्ण मेन्सचा सिलेबस कव्हर नाही होऊ शकत.